साठ वर्षांची परंपरा असलेल्या विजापूर वेस येथील मीना बाजारात खरेदीसाठी हिंदू मुस्लिम बांधवांची झुंबड उडाली आहे.
रमजानच्या पवित्र महिन्यात ईद साजरी करण्यासाठी सर्व वस्तू एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्यात असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मीना बाजार भरवला जातो. मीना बाजारात सुमारे पाचशे स्टॉल धारक आहेत. यामध्ये पायातील चपलांपासून डोक्याच्या तेलापर्यंत आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तूंचा समावेश आहे. या अनुषंगानं पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला असून वाहतूक मार्गातही बदल करण्यात आला आहे. रमजान ईद निमित्त विजापूर वेस, किडवाई चौक, बेगमपेठ, लक्ष्मी मार्केट आदी भागात मीना बाजार आणि बेगम बाजार भरवण्यात आला आहे. बाजारपेठेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विजापूर वेस इथं फिक्स पॉईंट असून अधिकची पोलीस कुमक या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. पोलीस सातत्यानं बाजारपेठेत फेरफटका मारत असतात. यामध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. रस्त्यावर गर्दी झाली की ती कमी करण्यासाठी पोलीस तात्काळ जागेवर पोहोचतात. मीना बाजारमुळं विजापूर वेस ते बेगमपेठ पोलीस चौकी, बारा इमाम चौक ते विजापूर वेस, बाकळे प्रेस ते विजापूर वेस, लक्ष्मी मार्केट ते विजापूर वेस, पंचकट्टा ते विजापूर वेस, पेंटर चौक ते विजापूर वेस, रंगरेज बोळ ते विजापूर वेस, माणिक चौक ते विजापूर वेस या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. वाहनांसाठी माणिक चौक, समाचार चौक, भावसार पथ, बारा इमाम चौक, किडवाई चौक मार्गे बेगमपेठ पोलीस चौकी, पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट, दत्त चौक आदी मार्गांचा वापर करावा असं आवाहन शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजेपर्यंत अशी वाहतूक व्यवस्था राहणार आहे.